अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य तुकाराम कातेजींनी जो लक्षवेधीनं मुद्दा इथं आणला आहे त्या उत्तरामध्ये फक्त मी सुधारणा करतो. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ठरावाद्वारे आयुक्तांना प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सुधारणा अशी आहे की ठरावात चेंबूर घाटला असा उल्लेख आढळून आलेला नाही. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जी सन्माननीय सदस्यांनी जी महत्त्वाची गोष्ट इथं सांगितली की चेंबूर घाटला महानगरपालिका जी वसाहत आहे त्या संक्रमण छावणीमध्ये जी काही लोकं होती त्यांना पक्की घरे द्यावी अशा पद्धतीने त्यांची मागणी आहे. परंतु या बाबतीमध्ये अनेक वेळा उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झालेली होती. उच्च न्यायालयानं ती याचिका कर्मचाऱ्यांच्या विरोधामध्ये त्याच्यामध्ये निकाल दिला आहे. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयामध्ये कर्मचारी गेले, सर्वोच्च न्यायालयाने देखील ती याचिका फेटाळलेली आहे. पुन्हा एकदा न्यायालयामध्ये ही याचिका प्रलंबित आहे. परंतु यामध्ये धोरणानुसार ज्या काही गोष्टी आहेत की जोपर्यंत नोकरीमध्ये आहे तोपर्यंत आपण घर देतो आणि ते नोकरीमध्ये नसताना घराचा वापर करतायत हा त्याच्यामध्ये कळीचा मुद्दा असल्यामुळं याच्यामध्ये जे न्यायालयाचे निर्णय होतील त्याचीच अंमलबजावणी आपल्याला करावी लागेल किंवा मुंबई महानगरपालिकेच्या धोरणाप्रमाणे आपल्याला कारवाई करावी लागेल. दुसरा सन्मान्य सदस्यांचा प्रश्न असा आहे की त्यांचे जे ड्यूज आहेत ते वन थर्ड द्यावे अशा पद्धतीचा ठराव झालेला असताना देखील महानगरपालिका देत नाही. तर आजच सभागृहातनं महानगरपालिकेला निर्देश दिले जातील की वन थर्डचा जो ठराव झालेला आहे त्याची अंमलबजावणी तातडीनं करावी. अध्यक्ष महोदय, ह्या लक्षवेधीमध्ये दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. ज्याचं उत्तर दिलं तो पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा न्यायालयानं असा जाहीर केला आहे की निर्देश असा दिलेला आहे की जे लाभार्थी आहेत त्यांना जर घरं बांधून द्यायची असेल तर ती S I S R S scheme राबवली पाहिजे. त्याच्यामुळे न्यू खारदेव नगर गृहनिर्माण संस्था नियोजित अशा पद्धतीची एक संस्था स्थापन झालेली आहे आणि उच्च न्यायालयाच्या रीटप्रमाणे जो निकाल झाला आहे त्या पद्धतीनं बी एम सी बी एम सीनं परिशिष्ट दो दोन तयार करून कारवाई सुरू केलेली आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य काते साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याच्यासाठी थ्री के वन अंतर्गत कारवाई सुरू आहे. सन्मान्य सदस्यांनी आता जो मुद्दा मांडलेला आहे त्याच्यासाठी आयुक्तांना निर्देश दिले जातील की या लक्षवेधीवर जे जे सदस्य बोलतील त्यांची एक संयुक्त बैठक अधिवेशन संपल्यानंतर पंधरा दिवसाच्या आत घ्यावी. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक असे कर्मचारी आहेत ज्यांच्या कॉलनीमध्ये ते स्वतः निवृत्त झाल्यानंतर राहत आहेत आणि हा एवढा मोठा धोरणात्मक निर्णय आहे की त्याच्यासाठी शासनानं एक समिती गठीत करणं गरजेचं आहे. मी सन्मान्य सदस्य सुनील प्रभू साहेबांना आश्वस्त करतो की याच्यामध्ये उच्चस्तरीय आपण समिती नेमू, याच्यामध्ये काही लोकप्रतिनिधींना मुंबईचे घेऊ आणि त्याच्यानंतर एक धोरण तयार करू आणि धोरणानंतर ते धोरण जर सरकारला मान्य असेल तर त्याची योग्य ती अंमलबजावणी करू.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी मागणी या ठिकाणी केली त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः उल्लेख केला की याच्यामध्ये न्यायालयाचा निकाल झालेला आहे. न्यायालयाच्या निकालामध्ये असं जर असेल की ज्याच्याकडनं आपण ताबा घेणार आहोत त्यालाच घर दिलं पाहिजे, त्याची पडताळणी केली जाईल आणि तशा पद्धतीचा निर्देश असेल तर त्याच पद्धतीची कार्यवाही केली जाईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की त्यांनी असं सांगितलं की मुंबईच्या सगळ्या आमदारांना बोलून ही बैठक घ्यावी. समिती जी स्थापन करणार आहे त्याच्यामध्ये देखील योगेश सागर साहेबांना आपण घेऊ. समितीनंच हा अहवाल सकारात्मक सरकारपुढे आणावा. तो आलेला सकारात्मक प्रस्ताव हा नक्की त्याची छाननी करून सरकार स्वीकारेल.